जर तमाशाने बिघडत नाही आणि कीर्तनाने सुधारत नाही, तर मग गाव नेमकं कशाने बिघडतं आणि कशाने सुधारतं ते तरी एकदा सांगा. प्रयोग करून बघूया का आपण? 10 गावांमध्ये 2 वर्ष सतत तमाशे लावा, दुसऱ्या 10 गावांमध्ये सतत कीर्तन प्रवचन आयोजित करा. बघा 2 वर्षानंतर काय होतं. बघा 2 वर्षानंतर कोणत्या गावाची काय अवस्था असते. सिनेमामधून दारू सिगरेट सिस्टमॅटिकली प्रमोट होतं म्हणून त्याचं प्रमाण वाढतं ना. छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र दाखवणारे, राष्ट्रभक्ती रुजवणारे सिनेमे आले की पिढीमध्ये ते विचार रुजायला मदत होते. सिनेमा हे एक उदाहरण झालं, तमाशा कीर्तन देखील उदाहरण झाली. अहो, तमाशा represents everything that's bad, unethical, immoral आणि कीर्तन represents everything that's good, ethical and moral. समाजावर चांगले संस्कार करत राहणारे फोर्सेस असतील तर समाज सुसंस्कृत असेल, वाईट संस्कार करणारे फोर्सेस असतील तर समाज बिघडेल. हे इतकं साधं सरळ आहे. पण काय झालंय ना, आपलं वर्तन सात्विक असावं, नैतिक असावं हे म्हणणं सुद्धा आजकाल मॉरल पॉलिसिंग म्हटलं जातंय. सभ्यतेचे नियम असावेत, सामाजिक नीतिमत्ता पाळली जावी या अपेक्षा देखील प्रतिगामी समजल्या जातात. शिस्त म्हणजे गुलामगिरी, नियम पाळणं म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच, असा विचित्र विचार व्यवस्थित रुजवला जातो. एक सशक्त, संयमी, सज्जन समाज व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचे अगदी शिस्तशीर प्रयत्न सुरू आहेत.